नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील lgatpuri amane टप्प्याचे काम लवकरच पूर्ण होणार असून हा टप्पा मार्चमध्ये वाहतूक सेवेत दाखल होण्याची शक्यता आहे. हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल झाल्यानंतर मुंबई नागपूर दरम्यान प्रवास करणारे प्रवासी वाहन चालकांना एक वेगळा अनुभव घेता येणार आहे. अतिजलद प्रवास करतानाच प्रवासी चालकांना स्थानिक लोकसंस्कृतीची अनुभूती घेता येणार आहे. शेवटच्या टप्प्यातील thane nashik ला जोडणाऱ्या बोगद्यांवर warli चित्रकला, ध्यान साधना, शेती व्यवसायांची माहिती देणारी चित्रे रेखाटण्यात आली आहेत. स्थानिक लोकसंस्कृतीची अनुभूती प्रवासादरम्यान प्रवासी वाहन चालकांना घेता यावी आणि या लोकसंस्कृतीचे संवर्धन व्हावे या उद्देशाने बोगद्यावर विविध लोकसंस्कृतीची चित्रे रेखाटण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने घेतला आहे. M S R D C Nagpur Mumbai दरम्यान सातशे एक किमी लांबीचा समृद्धी महामार्ग बांधत आहेत. यापैकी सहाशे पंचवीस किमी लांबीचा महामार्ग पूर्ण झाला असून हा महामार्ग सध्या वाहतूक सेवेत दाखल आहे. आता या महामार्गावरील lgatpuri amane दरम्यानच्या शहात्तर किमी लांबीच्या शेवटच्या टप्प्याचे काम वेगात सुरू आहे. उर्वरित कामे फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करून हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्यात येणार आहे. हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल झाल्यानंतर मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग सेवेत दाखल होणार असून नागपूर मुंबई थेट प्रवास केवळ आठ तासात करता येणार आहे. त्यामुळे हा टप्पा केव्हा वाहतूक सेवेत दाखल होतो याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. आता मुंबई नागपूर दरम्यानचा प्रवास करताना वाहन चालक प्रवाशांना warli लोकसंस्कृतीचे दर्शन घडणार आहे. lgatpuri amane टप्प्यात एकूण पाच बोगदे असून सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून खडतर मार्ग काढत हे बोगदे बांधण्यात आले आहेत. अभियांत्रिकी आव्हानांचे उत्तम नमुने म्हणून या बोगद्यांकडे पाहिले जाते. हे पाचही बोगदे एकूण अकरा किमी लांबीचे आहेत. यातील सात पूर्णांक अठ्ठ्याहत्तर किमी लांबीच्या lgatpuri कसारा या सर्वात मोठ्या बोगद्यावर warli चित्रे रेखाटण्यात आली आहेत. या बोगद्यातून प्रवास करताना warli संस्कृतीचे चित्ररूपात दर्शन घडणार आहे. निसर्गरम्य असा lgatpuri परिसर पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातोच, पण त्याच वेळी इगतपुरीमध्ये सर्वात मोठे विपश्यना केंद्र आहे. त्यामुळे एका बोगद्यावर विपश्यना ध्यान साधनेची माहिती चित्रकलेच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर एका बोगद्यावर लोकजीवन, शेती व्यवसाय आदींची चित्रे रेखाटण्यात आली आहेत. लोकसंस्कृतीची अनुभूती देण्याचा, लोकसंस्कृतीचे संवर्धन करून बोगद्याच्या सौंदर्यात भर घालण्याच्या आणि प्रवाशांचा प्रवास एका वेगळ्या अनुभूतीसह करण्याच्या उद्देशाने बोगदे चित्रांनी सजवण्यात आल्याचे एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांनी सांगितले.